तळेगाव दशासर येथील प्रखंडात नुकतेच श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि विश्व हिंदू परिषदचा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. सन 1964 मध्ये मुंबईतील संदीप आश्रमात भगवान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर विश्व हिंदू परिषदेची स्थापना करण्यात आली होती. यावर्षी परिषद आपल्या स्थापनेला 61 वर्ष पूर्ण करत आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन दीप प्रज्वलनाने झाले, ज्यामध्ये श्रीकृष्ण आणि भारत माता यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून रामजी लोखंडे, विदर्भ प्रांत सेवा प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष पोमेश्वर र थोरात, ग्लोबल टेक कम्प्युटर इन्स्टिट्यूट हे होते. कार्यक्रमात रुपेशजी राऊत, जिल्हा मंत्री, रुपालीताई नाकाडे, जिल्हा सहसंयोजिका मातृशक्ती, मंगेशजी मिर्जापूर, जिल्हा सेवा प्रमुख, भावरावजी बागडे, गुरुदेव सेवा मंडळ व इतर मान्यवर उपस्थित होते. विशाल तिरमारे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगितली. त्यानंतर रामजी लोखंडे यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचा समारोप आरती आणि जय घोषणाद्वारे करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्रजी काळे यांनी केले असून यशस्वी योजनांसाठी प्रखंड अध्यक्ष शुभमजी गुप्ता, प्रखंड मंत्री विशाल तिरमारे, धर्माचार्य संपर्क निखिल तोंडरे व शाखेतील अनेक स्वयंसेवक अथक परिश्रमरत होते. News Xpress साठी AMRAVATI वरून सचिन करडे यांची बातमी.